ठरलेलं आहे. मनसेसोबत न जाण्यावर काँग्रेसचे नेते ठाम आहेत. टिळक भवन इथे नेत्यांच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. पहिल्यापासूनच Congress मनसेसोबत जाण्यासाठी अनुत्सुक असल्याचं दिसून आलेलं होतं. सातत्यानं काँग्रेसच्या नेत्यांनी मनसेच्या सहभागावरती नाराजी देखील व्यक्त केलेली होती. महाविकास आघाडीला तिसऱ्या भिडूची गरज नाही असं प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी देखील म्हटलेलं होतं. भाई जगताप यांनी सुद्धा मनसेच्या विचारसरणीवर, कार्यपद्धतीवर बोट ठेवत मनसेला सोबत घेण्यावरून नाराजी दर्शवलेली होती आणि आता अखेर याच्यावर शिक्कामोर्तब झालाय. मनसे नेत्यांचं ठरलेलं आहे, काँग्रेसच्या नेत्यांचं ठरलेलं आहे की मनसे सोबत जायचं नाही, यावरती काँग्रेसचे नेते ठाम आहेत. टिळक भवन इथे नेत्यांच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. मतचोरीचा किंवा मतदार यादीतल्या घोळांच्या मुद्द्यावरून मनसे ही महाविकास आघाडीच्या सुरात सूर मिसळतीये. सातत्यानं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत, आयुक्तांसोबत भेटीमध्ये Raj Thackeray अग्रेसर दिसतायत. अगदी परवाच्या सत्याच्या मोर्चामध्ये सुद्धा बऱ्यापैकी फोकस हा राज ठाकरेंवर होता आणि आता मनसे आपल्यासोबत नको यावरती काँग्रेसच्या नेत्यांचं एकमत झालंय. कथित वोट चोरी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेच्या मुद्द्यांवर मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी महाविकास आघाडीसोबत सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला. पण उत्तर भारतीय आणि अल्पसंख्याकाच्या विरोधात उघड भूमिका मांडणाऱ्या मनसेसारख्या पक्षासोबत जवळीक ही बिहार निवडणुकीच्या तोंडावर परवडणारी नसल्याचं काँग्रेसच्या नेत्यांचं मत आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. राजू, काँग्रेसच्या नेत्यांचं नेमकं काय ठरलंय आणि मनसेला कोणकोणत्या मुद्द्यांवरती काँग्रेसच्या नेत्यांचा विरोध आहे?
प्रज्ञा, आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातील घोषणा झालेली आहे, आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे युती आणि आघाडी याच्यावरती सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यामुळे आता काँग्रेसने कुठेतरी निर्णय घेतला आपल्याला पाहायला मिळतोय की Congress जे आहे ते स्वबळावरती मुंबईमध्ये लढणार आहे. अनेक दिवसांपासून चर्चा होती की Congress आणि मनसे हे एकत्र लढणार का, तर स्पष्टपणे त्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की मनसे सोबत लढणार नाही. दोन दिवसापूर्वी जे काही टिळक भवनला Congress नेत्यांची बैठक झाली, या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की स्वबळावरती मुंबई महानगरपालिका लढायची आहे आणि जर युती करायची असेल, आघाडी करायची असेल तर ती Maha Vikas Aghadi आणि इंडिया आघाडीतील घटक पक्ष यांच्यासोबतच करायची आहे, इतर कोणाशी करायची नाही, अशा प्रकारचा सूर जो आहे तो या सगळ्या नेत्यांचा पाहायला मिळतोय. त्यामुळे जर मुंबई महापालिकेमध्ये जर आघाडी करायची असेल तर शरद पवारांची राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यासोबतच करता येईल, मात्र मनसेसोबत जायचं नाही, अशा प्रकारचं जे आहे ती भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मनसेसोबत Congress का जात नाही हा जर मुद्दा आपण पाहिला त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का जर आता मनसेसोबत जर Congress गेली तर साहजिकच आहे बिहारच्या निवडणूक आहे, त्यामुळे बिहारमध्ये मोठा फटका जो आहे तो काँग्रेसला बसू शकतो. वारंवार आपण पाहिलेलं आहे की मनसेची भूमिका ही बिहारी लोकांच्या विरोधामध्ये पाहायला मिळालेली होती आणि त्याचा फटका बसेल असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. दुसरा आपण जर मुद्दा पाहिला तर वारंवार आपण पाहतोय की मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मुस्लिम समाजा संदर्भात सुद्धा वारंवार जे आहे ते कुठेतरी वादग्रस्त वक्तव्य केलेली होती आणि काँग्रेसचा सगळ्यात मोठा मतदार हा मुस्लिम आहे, त्यामुळे तिथं सुद्धा फटका बसू शकतो असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा एक प्रकारचा फटका बसेल म्हणून मनसे नको आहे असा एक सूर पाहायला मिळतो. आणि जर स्वबळावर लढलं तर मुंबईमध्ये सर्वाधिक जागा मिळू शकतात आणि जर आघाडी महायुती जर केली.
राजू, थोडासा थांबवतोय. मनसेचे नेते Avinash Abhyankar सध्या आपल्यासोबत आहेत. अभ्यंकरजी नमस्कार, आपलं स्वागत आहे एबीपी माझामध्ये. काँग्रेसच्या नेत्यांचं एकमत झालंय, त्यांना मनसेची सोबत नकोय, मनसेची साथ नकोय.
मला वाटतं सोबत कधीच मागितलेली नव्हती किंवा साथ कधीच मागितलेली नव्हती किंवा कुठला हातही पुढे नव्हता केला.
हम्म
प्रश्न असा होता, ज्याच्याकरता मोर्चे आणि आंदोलनं झाली होती आणि बैठका झाल्या होत्या तो विषय मतदार यादीतील गोंधळाबद्दल होता, दुबार मतदानाबद्दलचा होता. त्यावर उत्कृष्ट असा मोर्चा आणि विरोधक आणि सत्ताधारी सगळ्यांनी तीच निवडली, ते अत्यंत महत्वाचं होतं. बाकी त्यांना जायचंय की नाही हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. आमच्या पक्षाकडनं कोणी त्यांच्याकडे गेलेलंच नाही.
हम्म पण म्हणजे मनसे मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणतीच युती करणार नाहीये, कोणतीच आघाडी करणार नाहीये, स्वबळावर लढणार आहे.
नाही, मला वाटतं तो तो निर्णय फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील. परंतु आता तुम्ही जो मला प्रश्न विचारला त्याचं उत्तर दिलं तेव्हा त्यांनी विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्ही मनसेबरोबर जाणार नाही आहोत, तर मला वाटतं आमच्याकडनं कोणी त्यांच्याकडे गेलंच नाहीये ना अजूनपर्यंत.
हम्म हम्म
हे एक पक्षाचा महाराष्ट्र सैनिक म्हणून मी आपणास उत्तर देतोय.
नाही, पण तुमच्याकडून जरी कोणी गेलं नसलं तरी सुद्धा महाविकास आघाडीच्या मुद्द्यांवरती जी काही सकारात्मक भूमिका Raj Thackeray ंनी घेतली किंवा परवाच्या अगदी मोर्चामध्ये सुद्धा जेवढा सक्रिय सहभाग मनसेचा होता त्यावर तरी तुमचा सुरात सूर आहे असं दिसतंय की?
हम्म. हे बघा, महाराष्ट्राच्या हिताचा कुठलाही विषय जर असेल किंवा महाराष्ट्रावर अन्याय होणारा कुठलाही विषय असेल तिथे राजसाहेब ठाकरे पक्षीय मतभेद किंवा वैचारिक मतभेद ठेवत नाहीत.
हम्म
परंतु निवडणुका हा जर विषय असेल तर तो निर्णय फक्त राजसाहेब ठाकरेच घेतात.
हम्म पण सध्या काँग्रेसचं असंही म्हणणं आहे की एकूण मुस्लिमांसंदर्भात Raj Thackeray ंनी केलेली वक्तव्य किंवा जे परप्रांतीय आहेत त्या संदर्भात मनसेनं घेतलेली भूमिका ही बिहारच्या निवडणुकांवरच्या पार्श्वभूमीवर परवडणारी नाही आणि म्हणून मनसेला विरोध केला जातोय. आपलं काय म्हणणं?
मला मला वाटतं हे त्यांचं मत, आपण प्रश्न त्यांना विचारलं तर जास्ती बरं होईल.
हम्म पण सध्या जे काही राजकीय वातावरण महाराष्ट्रात आहे किंवा आपण मुंबईचा जरी विचार केला की मनसे ही सक्रियपणे महाविकास आघाडीसोबत जाताना दिसतीये. जरी तुम्ही असं म्हणत असाल की या संदर्भातला निर्णय Raj Thackeray घेतील किंवा तेच या संदर्भातली घोषणा करतील, पण कार्यकर्त्यांचं, मनसेच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे, यापुढे मनसेची वाटचाल कशी असेल?
नाही, आमच्याकरता अतिशय सोपं असतं. आम्ही राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक आहोत.
हम्म
आमच्याकडे राजा आदेश हा शेवटचा चालतो, त्यामुळे काय घडणार आहे, काय होतंय आणि शेवटी तुमच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी पुढे गेलेल्या असतात. आलं का लक्षात?
ठीक आहे.
कुठल्याही पक्षाने अजूनपर्यंत युती किंवा आघाडी याबद्दल कुठलीही चर्चा केलेली नाहीये आणि जर उद्या तशी वेळ आलीच तर आमच्या पक्षाकडनं तो निर्णय फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील.
हम्म ठीक आहे. अविनाश अभ्यंकरजी, आभार आपले, आपण सविस्तर बातचीत केली त्यासाठी.